राजकारणाचे किंगमेकर सन्माननीय खासदार धनंजयजी महाडिक साहेब.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हर हर जय श्रीराम, जय जय श्रीराम. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आज कोल्हापुरातील सर्व दहा उमेदवारांच्यासाठी प्रचार सभा आयोजित केलेली आहे, जे आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी इथं उपस्थित होणार आहेत ते उत्तर प्रदेशचे सन्माननीय मुख्यमंत्री, हिंदुत्वाचे आयडॉल आणि ज्यांना बुलडोजर मॅन म्हटलं जातं असे योगीजी आज कोल्हापूरमध्ये आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. व्यासपीठावर उपस्थित सर्व उमेदवार, सर्व पक्षांचे, घटक पक्षांचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या सर्व ज्येष्ठ युवक, माता भगिनी, पत्रकार, छायाचित्रकार बंधूंनो बंधूंनो या निवडणुकीमध्ये आपल्या समोर दोन पर्याय आहेत. एकीकडे आपली महायुती आणि समोर महाविकास आघाडी. या दोन्ही सरकारचं काम गेल्या पाच वर्षातलं आपण पाहिलेलं आहे. फार लांब जाण्याची आवश्यकता नाही आहे. दोन हजार एकोणीस नंतर पहिल्या अडीच वर्ष महाविकास आघाडीचं काम होतं. आपण रोज पेपरला बातम्या वाचायचं, समृद्धी महामार्गाला स्थगिती, कोस्टल रोडला स्थगिती, अटल सेतूला स्थगिती, मेट्रो प्रकल्पाला स्थगिती, नाणार प्रकल्पाला स्थगिती, जयताळ प्रकल्पाला स्थगिती, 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 स्थगिती. एक स्थगितीचं सरकार म्हणून रोज आपण पेपरला बातमी वाचत होतो. त्याचबरोबर घोटाळे आणि भ्रष्टाचाराचे आकडे आपण बघितले. कोविडच्या काळामध्ये मुंबईमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, ते सुद्धा बातम्या आपण रोज पेपरला पाहिल्या, टीव्हीला पाहिल्या. आणि या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आपण जे कधी ऐकलं नव्हतं, पाहिलं नव्हतं, एका मोठ्या उद्योगपतीच्या घराच्या खाली जाऊन बॉम्ब लावण्याचं काम या सरकारमधल्या काही मंत्र्यांनी केलं. आणि मग त्यांना भीती घातली की पाकिस्तानच्या दहशतवाद्यांच्या रडारवर तुम्ही आहात, तुम्हाला संरक्षण पाहिजे असेल तर आम्हाला शंभर करोड द्या. म्हणजे भ्रष्टाचार, घोटाळा, स्थगितीचं सरकार, घोटाळेबाज सरकार, पैसे खाणारं सरकार, अशी एक अडीच वर्षाची सगळी त्यांची श्रृंखला आणि मालिका आपण सगळ्यांनी पाहिली. परंतु दोन हजार बावीस साली दो जून महिन्यामध्ये जे महायुतीचं सरकार आलं, ते येत असताना थोडासा माझा बी त्यात थोडासा वाटा आहे बरं का. आता राज्यसभेची निवडणूक झाली, अशक्य कोटीतली गोष्ट माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामुळं महाराष्ट्रात तिसरा उमेदवार म्हणून खासदार dhananjaymahadik राज्यसभेवर निवडून गेला. आणि माझ्या निवडीनंतर बरोबर दहा दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार आलं. बंद पडलेले रेखडलेले सगळे प्रकल्प चालू झाले. समृद्धी महामार्ग चालू झाला, कोस्टल रोड सुरू झाला, अटल सेतू चालू झाला, पुणे मुंबई मेट्रो सुरू झाली. अनेक अनेक प्रकल्प आता आपल्या kolhapurला सुद्धा भरभरून मिळालेला आहे. सातारा कागलचं रस्त्याचं काम चालू आहे, रत्नागिरी kolhapurचं काम चालू आहे, संकेश्वर बांदाचं काम चालू आहे, kolhapurचं विमानतळ सुसज्ज असं झालेलं आहे. दोनशे चौऱ्याहत्तर करोड रुपये मोदीजींनी त्याला दिले. kolhapurच्या रेल्वे स्टेशनला चव्वेचाळीस करोड रुपये मिळाले. अनेक नवे रेल्वे तिथं आपण सुरू केलेले आहेत. वंदे भारत सारखी रेल्वे, काय आहे ही वंदे भारत? बंधू भगिनींनो, आपल्याला माहित नव्हतं. परदेशात आम्ही पूर्वी जायचं, त्यावेळी आम्ही पॅरिस असेल, लंडन असेल, सिंगापूर असेल, एअर कंडिशन रेल्वे कसल्या असतात बघायला मागणी तिकीट घालून आम्ही त्यात बसायचं. कधी स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की अशा पद्धतीच्या एअर कंडिशन रेल्वे भारतामध्ये येतील. परंतु मोदीजींच्या नेतृत्वाखाली आज भारतामध्ये साठ Vande Bharat air condition railway धावतायत. त्यातली एक रेल्वे आपल्या kolhapurला सुद्धा मिळालेली आहे, भरभरून दिलेला आहे. आणि एवढंच नाही, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आपण सगळ्या देशात आघाडीवर आहोत. फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटमध्ये जगभरामध्ये आपल्याला पूर्वी वाटायचं चायना सगळ्यात पुढं आहे. एफ डी आय मध्ये जगामध्ये सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट कुठं होत असेल तर ती भारतामध्ये होते, आणि भारतामध्ये जर सगळ्यात जास्त कुठं होत असेल तर ती आपल्या महाराष्ट्रामध्ये होते. बंधूंनो, या माध्यमातून हे सरकार चांगलं काम करतंय याची आपल्या सर्वांना प्रसिद्धी आली. परंतु एवढ्यावर हे सरकार थांबलं नाही. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली अनेक लोककल्याणकारी योजना सुरू झाल्या. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू झाली, मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना सुरू झाली. शेतकऱ्यांना साडेसात एच पी पर्यंत वीज बिल माफ, मोटरचं पंपचं बिल माफ. आपल्या मुलींना उच्च शिक्षण जर पाहिजे असेल, एखाद्या कुटुंबामध्ये जर एक मुलगा आणि एक मुलगी असेल तर आपण पाहिलं की आई वडील मुलीला सांगतात, आम्ही दोघांना शिकवू शकत नाही, मुलग्याला आपण शिकूया, तुझं लग्न करायचं आहे, म्हणून मुलीची कुचंबना होत होती. परंतु आज चंद्रकांत दादांच्या नेतृत्वाखाली शिक्षण खात्यानं एक अभूतपूर्व निर्णय घेतला आणि महाराष्ट्र राज्यातल्या सर्व मुलींना कोणतंही शिक्षण घ्यायचं असेल, B B A, M B A, M B B S, engineering, architecture, जे काय करायचं असेल त्याची शंभर टक्के फी आपलं महायुतीचं सरकार भरतंय. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या खात्यावर सहा हजार रुपये देतंय, राज्य सरकार केंद्र सरकारच्या बरोबर सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर देते. बारा हजार रुपये आपल्या शेतकऱ्यांना मिळतायत. काँग्रेसच्या काळामध्ये कधी बारा रुपये तर आपल्याला मिळाले का हो?
कधीही अशा पद्धतीच्या लोककल्याणकारी योजना आपण पाहिल्या नाहीत. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आपल्याला खूप गांभीर्यानं पुढे जायचं आहे, खूप गांभीर्यानं, कारण या लाडके बहीण योजनेला विरोध करण्याचं पाप या काँग्रेसच्या नेते मंडळींनी केलेलं आहे, हे आपल्याला विसरता कामा नये. तुमच्या लक्षात आहे का बघा, ज्यावेळी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये ही योजना घोषित केली, काँग्रेसच्या लोकांनी छाती बडवून बडवून सांगितलं की ही योजना चालणार नाही, बंद करा. हायकोर्टमध्ये गेले, हायकोर्टानं त्यांची याचिका फेटाळून लावली आणि सांगितलं सरकारला अधिकार आहे, सरकार निर्णय घेऊ शकतो. नागपूर खंडपीठामध्ये परत त्यांनी तक्रार केली आणि राज्यातल्या सर्व माता भगिनींना भुलवण्याचं, फसवण्याचं काम त्यांनी करायला सुरुवात केली की हा फक्त निवडणुकीचा जुमला आहे, अशा पद्धतीनं पैसे देता येत नाहीत, पैसे दिले तर तिजोरीमध्ये खडखडाट होईल, महाराष्ट्र खड्ड्यात जाईल, आर्थिक शिस्त बिघडेल, अशा अनेक पद्धतीच्या वल्गना राज्यभरामध्ये या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलेला आपण पाहिलं. परंतु प्रत्यक्षात ज्यावेळी साडेसात हजार रुपये आमच्या माता भगिनींच्या खात्यावर आले, त्यावेळी या महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकली. आता काय म्हणतात, आता काँग्रेसचा जो जाहीरनामा आलाय त्या जाहीरनाम्यामध्ये म्हणतात की आम्ही आता तुम्हाला तीन हजार रुपये देऊ. म्हणजे पंधराशे रुपये देताना तिजोरीत खडखडाट होतो, पंधराशे रुपये देताना आर्थिक शिस्त बिघडते, पंधराशे रुपये देताना राष्ट्र महाराष्ट्र खड्ड्यात जातो. तीन हजार रुपये तुम्ही कसे देणार आहात, कुठून देणार आहात, हे आपल्याला प्रश्न त्यांना विचारावा लागेल. काँग्रेसची रणनीती कायमची आहे, तुमच्या लक्षात आहे का बघा, लोकसभेला सुद्धा अशाच पद्धतीनं खोटा नरेटिव्ह त्यांनी सेट केला. संविधान बदलणार म्हणून लोकांना सांगितलं, लोक त्याला फसले. स्वतः राहुल गांधीजी, राहुल गांधींनी देशभरातल्या महिलांना सांगितलं चार तारखेला, चार जूनला लोकसभेच्या निवडणुकीचा मतांचा निकाल होणार आहे आणि मतमोजणी झाल्यानंतर पाच तारखेला देशातल्या सर्व महिलांच्या खात्यावर खटाखट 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 साडेआठ हजार रुपये आम्ही देणार. महिलांनी रांगा लावून रांगा लावून त्या लोकांना मतदान केलं आणि पाच तारखेला याच महिला रांगा लावून बँकेच्या समोर गेल्या, त्यांना कसलाही एक नया पैसा सुद्धा या लोकांनी दिलेला नाही. हे या काँग्रेसचं काम करण्याची पद्धत आहे. लोकांना फसवायचं, दिशाभूल करायची, हेच कायमचं त्यांचं सूत्र आहे. आज आपण पेपरला पाहिलं असेल, आज फ्रंट पेजवर सगळीकडे बातम्या आलेल्या आहेत. काँग्रेसनं सांगितलं की खूप मोठ्या प्रमाणात महागाई वाढली. त्यांनी सांगितलं दोन हजार बारा साली म्हणजे बारा वर्षापूर्वी, बारा वर्षापूर्वी तांदळाचा दर सव्वीस होता, तो आता चाळीस झालाय. गहू बावीस रुपये होता, तो आता तीस रुपये झालाय. बटाटा बारा रुपये, राहुल गांधींचा आवडता विषय, बटाटा बारा रुपये होता तो आता सत्तावीस झालाय. साखर अठ्ठावीस होती ती आता बेचाळीस झाली. बंधूंनो, प्रत्येक वर्षी महागाईचा जो दर असतो तो आठ पॉईंट तेहतीस टक्क्यांना वाढत असतो. मला सांगा, बारा वर्षानंतर सुद्धा ह्या सगळ्या शेतीच्या उत्पादनांना जर आपण जर आपण न्याय नाही देऊ शकलो तर चालेल का? यावरून सगळ्यावरून लक्षात येतंय की हे काँग्रेस आणि महाविकास सरकार आघाडी सरकार हे शेतकरी विरोधी सरकार आहे. आपल्याला याची कल्पना असली पाहिजे, आपल्याला जाणीव असली पाहिजे. kolhapur जिल्ह्यामध्ये आज महायुतीचे दहा उमेदवार उभे आहेत. बंधू भगिनींनो, आपल्या समोर काँग्रेसचा आहे. काँग्रेसची अवस्था अशी झालेली आहे की आज त्यांच्याकडे कुठलाही प्रचाराचा मुद्दा राहिलेला नाही. तुमच्या लक्षात आहे बघा, कालच सांगलीचे एक मंत्री, माजी मंत्री विश्वजित कदम नावाचे एक मंत्री, काल त्यांनी भाषणामध्ये जाहीर सभेमध्ये सांगितलं की मी जर बंटी पाटलासारखा वागलो तर या जिल्ह्यामध्ये कुठलाही पक्ष शिल्लक राहणार नाही. याचा अर्थ काय? याचा अर्थ bantipatil हे खुनशी आहेत. ते कशा पद्धतीचं राजकारण करतात, मित्र पक्षांना कसं संपवतात, हे स्वतः कोण सांगतंय? स्वतः सांगतायत काँग्रेसचे नेते विश्वजित कदम साहेब सांगतायत. म्हणून आपल्याला विचार करण्याची गरज आहे बंधूंनो, आपण सगळेजण जागरूक राहिलं पाहिजे. या सगळ्या निवडणुकीमध्ये या सगळ्या निवडणुकीमध्ये मला आपल्याला एकच सांगायचं आहे आणि मला आपल्याला स्पष्ट करायचं आहे, kolhapur जिल्हा अविकसित राहण्याचं एकमेव कारण कोण असेल तर काँग्रेसचा इथला नेता असणारा bantipatil आहे. पंधरा वर्ष त्यांच्याकडे महापालिकेची सत्ता आहे, चार aamdar त्यांचे या ठिकाणी होते. सगळं असताना सुद्धा kolhapur ला ते काही भरीव काम करू शकले नाहीत, कुठलाही मोठा प्रकल्प आणू शकले नाहीत. दोन मेहरबान्या आपल्यावर मोठ्या केलेल्या आहेत त्यांनी, ते आपल्या उरावर टाकलेले आहेत. एक म्हणजे I R बीचा प्रकल्प त्यांनी आणला होता, तुमच्या लक्षात असेल, जो टोल लादला गेला होता. आपण सगळ्यांनी kolhapur जिल्ह्यातल्या तमाम लोकांनी त्यांना विरोध केला, मोठ्या प्रमाणात विरोध केला. एन डी पाटील साहेब, स्वर्गीय एन डी पाटील साहेब त्याचं नेतृत्व करत होते. एवढा असताना सुद्धा याच बंटी पाटलांनी टोल नाक्यावर जाऊन तीन टोलच्या पावत्या फाडल्या. खरं पाहता आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना टोल नसतो, परंतु त्या टोलचं समर्थन करून त्यांनी सिद्ध केलं की ते सूर्याजी पिसाळ आहेत. आणि त्याचबरोबर थेट पाईपलाईन चौदा वर्षापूर्वी याच ग्राउंडवर त्यावेळचे तत्कालीन असणारे मुख्यमंत्री पृथ्वीराजजी चव्हाण साहेब यांच्या समोर त्यांनी शपथ घेतली होती की अडीच वर्षामध्ये थेट पाईपलाईन नाही झाली तर मी भविष्यात कुठलीही निवडणूक लढवणार नाही. परंतु त्यानंतर आता तीन निवडणुका ते लढलेले आहेत, अजून थेट पाईपलाईनच्या पाण्याचा पत्ता नाही. गेल्या वर्षी एकटेच गेले आणि तिथं जाऊन आंघोळ करून अभ्यंग स्नान करून आले. kolhapur शहरामध्ये डिस्ट्रीब्युशन सिस्टीम नाही, पाईपलाईन नाही, पाण्याच्या टाक्या नाहीत. असं असताना त्यांनी लोकांना खोटं आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला मुबलक पाणी देऊ म्हणून. जिल्हाभर त्यांनी बोर्ड लावले. या बोर्डमध्ये जे आकडे त्यांनी दिले होते त्यामध्ये सगळ्यामध्ये आपण पाहिलं असेल केंद्र सरकारच्या योजना, महायुतीच्या योजना याचा सुद्धा श्रेय घेण्याचा प्रयत्न, केविलवाना प्रयत्न त्यांनी केलेला आहे. बंधू भगिनींनो, काल परवा एक प्रकरण झालं, तुम्हाला लक्षात असेल, फुलेवाडीमध्ये. फुलेवाडीमध्ये मी भाषण करत असताना खूप मोठ्या प्रमाणात दोन अडीच हजार महिला त्यांची सभा सुरू होती. या सभेमध्ये मी बोलत असताना महिलांनीच खालून प्रतिसाद दिला आणि महिला मला सांगत होत्या की साहेब, काही महिला काँग्रेसच्या रॅलीला जात आहेत, जे आपल्या लाभ घेत आहेत त्यांचे फोटो काढा. मी बोलायच्या ओघात मी बोलून गेलो की हा, अशा कोण महिला जात असतील तर त्यांचे फोटो काढा. पाठीमागून दुसऱ्या महिला म्हणल्या की साहेब, अनेक महिला आहेत ज्यांना अजून लाभ मिळालेला नाही. मी सांगितले की ठीक आहे, असे काय असतील तर त्यांचे नावं घ्या, त्यांचे व्यवस्था आपण करू, असं मी त्या ठिकाणी वक्तव्य केलं. परंतु त्याचा विपर्यास करण्याचा प्रयत्न केला. राज्यभर तिने माझ्या विरोधात रान उठवण्याचा प्रयत्न केला. एक मिनिटामध्ये मी माझ्या लक्षात आल्यावर मी तिथं दिलगिरी व्यक्त केली. परंतु राजघराण्याच्या सुनेचा
आणि या ठिकाणी आपल्याला भेटण्यासाठी सन्माननीय योगीजींचं आगमन झालंय. बोला जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की जय श्रीराम, जय श्रीराम. उत्तर प्रदेशचे सन्माननीय लोक लोकप्रिय असे मुख्यमंत्री सन्माननीय योगी आदित्यनाथजी यांचं मी स्वागत करते.
एक मिनिटामध्ये मी दिलगिरी व्यक्त केली, परंतु राजघराण्याच्या एका सुनेच्या बाबतीत अश्लील आणि अश्लाघ्य भाषण करणाऱ्या बंटी पाटलांनी राजघराण्याची माफी मागितली नाही. या उलट आपण सगळ्यांनी पाहिलं की सर्व नेते राष्ट्रीय, महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचे अनेक नेते, विशेषतः उद्धव साहेब, उद्धव साहेब प्रत्येक सभेमध्ये प्रत्येक सभेमध्ये उद्धव साहेब जाऊन सांगतायत की धनंजय महाडिक, मुन्ना महाडिक हा असं बोलला, त्याचा हात मोडा, त्याला लात घाला. मला उद्धव साहेब तुमची माफी मागायची आहे, मला तुमचा अवमान करायचा नाही आहे, परंतु मुन्ना महाडिकाचा भांग सुद्धा कोण विस्कटू शकेल असा माणूस या पृथ्वीवर जन्माला आलेला नाही. मी अजूनही तुमची माफी मागतो, हा मला तुम्हाला इशारा द्यायचा नाही, पण तुमच्या वक्तव्याचा गैरअर्थ काढून कुणी त्याचं भांडवल करू नये म्हणून आज मला हे बोलण्याची पाळी आलेली आहे. बंधू भगिनींनो, या kolhapur जिल्ह्यामध्ये अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झालेली आहे. दहाच्या दहा उमेदवार आज योगीजींच्या सभेनंतर प्रचंड मताधिक्यानं निवडून येतील याचा मला विश्वास आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. और इस सभा को संबोधित करने उत्तर प्रदेश के सम्माननीय.